की महाराष्ट्राचा विभाग कोणते होते. आता बघूया प्रशासकीय विभाग. सगळ्यात पहिला म्हणजे प्रथम क्रमांकावर असणारा संभाजीनगर, ज्यामध्ये 8 जिल्ह्यांचा समावेश आहे आणि याचं क्षेत्रफळ आहे 64,813 चौरस किलोमीटर. बरं, आता ह्यामध्ये 8 जिल्हे कोणते? तर संभाजीनगर, परभणी, जालना, बीड, उस्मानाबाद, लातूर, हिंगोली आणि नांदेड. दुसऱ्या क्रमांकावर प्रशासकीय विभाग आहे नाशिक. गंमत बघा, नाशिकचं क्षेत्रफळ आहे 57,493 चौरस किलोमीटर, ज्यामध्ये 5 जिल्हे येतात: नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि अहमदनगर. तिसऱ्या क्रमांकावर आहे पुणे. पुण्यामध्ये 5 जिल्हे येतात आणि ज्याचं क्षेत्रफळ आहे 57,275. ठीक आहे. आता ह्या पुणेमध्ये पुणे आणि नाशिक विभागात फक्त 200 चौरस किलोमीटर एवढा फरक आहे त्याच्या क्षेत्रफळामध्ये. पुण्यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर अशी 5 जिल्हे येतात. नंबर 4 वर आहे नागपूर. ठीक आहे. बघा, जर विभागानुसार आपण बघितलं तर विदर्भ हा 1 नंबरवर होता, क्रमांक 1 वर होता, ज्यामध्ये 11 जिल्हे होते. पण ज्यावेळेस आपण प्रशासकीय विभागाची आणि त्याच्या जिल्ह्याची गोष्ट करतो त्यावेळेस नागपूर हा चौथ्या नंबरवर येतो, कारण काय विदर्भाचे 2 प्रशासकीय विभागात विभागणी झालेली आहे. एक आहे नागपूर आणि दुसरा आहे अमरावती. यातील नागपूरमध्ये 6 जिल्हे येतात आणि अमरावतीमध्ये 5 जिल्हे. तर नागपूरमध्ये 51,377 चौरस किलोमीटर एवढी व्याप्ती असलेला हा प्रशासकीय विभाग, ज्यामधील नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली असे 6 जिल्हे आहेत. तर नंबर 5 वर आहे अमरावती. अमरावतीचं क्षेत्रफळ आहे 46,027 चौरस किलोमीटर आणि यामध्ये 5 जिल्हे येतात: अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ आणि वाशिम. ठीक आहे. ह्यानंतर नंबर 6 वर आहे प्रशासकीय विभाग कोकण. आता कोकणाची गंमतच न्यारी आहे. कोकणाचं क्षेत्रफळ हे सर्वात कमी 30,728 आहे आणि ज्यामध्ये 7 जिल्ह्यांचा समावेश होतो, 7. ठीक आहे. मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पालघर. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण बघितलं आहे महाराष्ट्राचे प्रशासकीय विभाग आणि जिल्हा.